नमस्कार मंडळी, मागे एका व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी चॉकलेट गार्निशसाठी रिक्वेस्ट केली होती, त्यामुळे आज आपण बनवतोय चॉकलेट गार्निश. चला कामाला लागूया. आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतोय. याच्यासाठी मी आत्ता मॉर्डे घेतलंय. तुम्ही टू एम किंवा तुम्हाला दुसरा कुठलाही ब्रँड हवा असेल तर त्या ब्रँडचं डार्क कंपाऊंड चॉकलेट तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या सगळ्या डिझाईन्स जर तुम्हाला व्हाईट चॉकलेटमध्ये करायच्या असतील तर तुम्ही व्हाईट कंपाऊंड घेऊ शकता. दुसरी एक गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे ओ एच पी शीट. आता मला मोठा हवा होता म्हणून मी हा ओ एच पी शीट विकत आणलाय. तुम्ही या प्रकारचे शीट्स पण वापरू शकता. हेही ओ एच पी शीट्सच आहे जे आपण फोटो प्रिंट काढून आणतो केकवर लावण्यासाठी, त्याच्यासोबत ही शीट येते, तुम्ही ही सुद्धा वापरू शकता. सर्वात आधी आपल्याला चॉकलेट कट करून ते मेल्ट करून घ्यायचं आहे. आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊ. चॉकलेट मेल्ट करताना तुम्हाला तीस तीस सेकंडसाठी ते मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करायचं आहे, कारण जर तुम्ही जास्त वेळासाठी लावलं तर ते चॉकलेट बर्न होऊ शकतं. आणि तुम्हाला तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही डबल बॉयलर मेथडने सुद्धा चॉकलेट मेल्ट करून घेऊ शकता. आपलं चॉकलेट मेल्ट नाही झाले त्यामुळे आता पुन्हा एकदा आपण तीस सेकंडसाठी लावणार. चॉकलेट गार्निश करताना तुमच्याकडे जर ए सी असेल तर तुम्ही ए सी ऑन करूनच चॉकलेट गार्निश बनवा, म्हणजे तुमचा हा जो टेबल आहे तो थंड झालेला असतो, तुमचा टेबलवरचं मार्बल थंड झालेलं असतं, चॉकलेट गार्निश खूप चांगले सेट होतात. पण मला माहिती आहे सगळ्या होम बेकर्सकडे ए सी नसतो, त्यामुळे मी आज माझ्याकडचा ए सी बंद ठेवला आहे आणि बंद असताना मी तुम्हाला चॉकलेट गार्निश बनवून दाखवते. चॉकलेट पूर्ण मेल्ट झालंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ओ एच पी शीटवर पोर करायचं आहे. शीट मी एका जागेवरून उचलून दुसरीकडे ठेवली आहे. ओ एच पी शीटवरचं चॉकलेट थोडंसं हार्ड होतंय, तोपर्यंत आपण दुसऱ्या बॅचसाठी चॉकलेट कट करून घेऊया. ओ एच पी शीटवर चॉकलेट पोर केल्यानंतर मी ते स्प्रेड केलं आणि त्यानंतर ओ एच पी शीट त्या जागेवरनं उचलून दुसरीकडे ठेवली, कारण मार्बलची तेवढी जागा ती गरम झाली होती, म्हणून दुसरीकडच्या थंड मार्बलवर मी ते ठेवली आहे. तर आपण हे कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी हात लावते ते हार्ड झालंय. आपल्याला जे शेपचे हवेत तशा पद्धतीने तेवढ्या हाईटचे किंवा तेवढ्या इंचाचे कटिंग्स करून घ्यायचे. चॉकलेट आता खूप जास्तही हार्ड झालेलं नाहीये आणि खूप जास्त सॉफ्टही नाहीये. अशा वेळेस तुम्ही तुम्हाला हवे असलेल्या सायझेसमध्ये चॉकलेट कट करून घेऊ शकता.
नाशिकमध्ये अजूनही थोडा गारवा आहे, त्यामुळे पटकन चॉकलेट सेट होते. तुमच्याकडे जर उकाडा असेल आणि तुमच्या इथे जर चॉकलेट सेट होणार नसेल तर तुम्ही ते दोन मिनिटासाठी किंवा अगदी तीस सेकंडसाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. रेग्युलर फ्रीजमध्ये तुम्हाला शीट टाकायची. आता आपण स्क्वेअर कटिंग्स करून घेऊ. हे आपण स्क्वेअर कटिंग करतोय. इथे आपण थोडंसं पट्टी तयार करून घेऊ लांब लांब. इथे आपण ट्रायंगल्स तयार करणार आहे, त्यासाठी सगळ्यात आधी स्क्वेअर कटिंग करून घ्यायची. स्क्वेअर थोडे मोठे घेतले, त्यानंतर ट्रायंगल कटिंग. सेंटरला आपण सर्कल कट करून घेऊयात. तुम्ही कुठल्याही प्रकारचा सर्कल कटर घेऊ शकता किंवा अजून एक ऑप्शन असतो, किंवा तुम्ही असं मोठ्या मोठ्या साईजचं जे नोझल असतं त्याची बॅक साईड यूज करू शकता. आता आपण ही शीट थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपण पुन्हा एकदा छोटी शीट घेतली आहे, ओ एच पी शीट, आणि त्याच्यावर आपण चॉकलेट स्प्रेड करून घेतोय. एका शीटवरचं चॉकलेट थोडंसं सेट होतंय तोपर्यंत मी अजून एका शीटवर चॉकलेट पोर करून ते स्प्रेड केलंय. याच्यावरची डिझाईन थोडी वेगळी असणार आहे. हे जे शीट आहे हे बेंड होतंय, यावरचं चॉकलेट पूर्णपणे सेट नाही झालंय. मी मला जमतील तशा ते कट करून घेते. एक चिकट टेप लावून दिलाय. यावरचं चॉकलेट अजूनही बऱ्यापैकी पातळ आहे, तेव्हाच आपण त्याच्यावर कट्स द्यायचे आणि शीट फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर तुम्ही रबर बँड किंवा चिकट टेप कसलाही वापर करून ते पॅक करून घ्यायचं आहे. आता या दोघांनाही आपण डीप फ्रीजला टाकणार आहे एक मिनिटासाठी. आपण चॉकलेट गार्निश काढून घेणार आहे. जिथे चॉकलेट पातळ राहिलं असेल तिथले चॉकलेट गार्निश तुटून जातात.
एक तर ती पद्धत आहे, तुम्ही डायरेक्ट उचलू शकता किंवा उलटे करायचे आणि चॉकलेट गार्निश काढायला सुरुवात करायची. या शीटवरील चॉकलेट थोडं जास्त हार्ड झाल्यानंतर मी फोल्ड केलं होतं, त्यामुळे चॉकलेट गार्निश बऱ्यापैकी तुटून गेले. आता आपण सेकंड बघू. हे होणं खूप नॉर्मल आहे. चॉकलेटचं सगळं काम तुम्ही त्याच्या टेम्परेचरनुसारच करू शकता. हे बघा, हे मी अगदी वेळेत फोल्ड केलं होतं, त्यामुळे अजून एका डिझाईनसाठी आपल्याला छोटा ओ एच पी शीट घ्यायचा आहे. चॉकलेट एकसारखं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. यासाठी चॉकलेटची लेअर थोडीशी जाड असली तर चांगलं. हे इकडे माझ्याकडनं डॅमेज झालं आहे. चॉकलेटला कट्स दिल्यानंतर जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला ते फोल्ड करायचं आहे आणि एका बाजूने दोन्ही एंड्स चिटकवून द्यायचे आहेत. आणि आता हे डीप फ्रीजमध्ये जाणार तीस सेकंड किंवा एक मिनिटासाठी. चॉकलेट कट करायला मला ह्या शीटवर उशीर झाला, मी याच्यावर काहीच केलं नाही आहे, प्लेन शीट ठेवली आहे. आता मी ही दोन मिनिटासाठी डीप फ्रीजला टाकते. हे असे तुकडेसुद्धा आपल्याला केकवर चॉकलेट गार्निश म्हणून लावता येतात. ओ एच पी शीट चॉकलेटपासून लूज करायची आणि मग हळूहळू दुसरी बाजू काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता, जिथे तुम्हाला चॉकलेट कट केल्याची लाईन दिसेल त्याच्या जवळ पकडायचं आणि ते वेगळे करायचे.
चॉकलेट स्प्रेड करताना माझ्याकडनं डॅमेज झालं होतं, पण ह्या डिझाईनमध्ये ते कुठेही दिसत नाही आहे. या दोन्ही डिझाईन्स तुम्ही केकच्या टॉपवर गार्निश करण्यासाठी वापरू शकता आणि हे सगळे चॉकलेट गार्निश तुम्ही केकच्या साईडसाठी किंवा टॉपवरही वापरू शकता. हे इतके सारे चॉकलेट गार्निश जे आपण बनवले याच्यामध्ये तुम्ही पंधरा ते वीस केक्स कव्हर करू शकता. तुम्हाला केक व्यवस्थित आयसिंग करून फिनिशिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला डिझाईनसाठी फार विचार नाही करावा लागणार. तुम्ही चॉकलेट गार्निश वापरून त्याला डेकोरेट करू शकता. अर्धा किलोचा स्लॅब मी मेल्ट करून घेतला होता, त्यातील इतकं चॉकलेट माझ्याकडे आत्ता उरलंय, जे तुकडे झाले ते, आणि थोडंसं चॉकलेट उरलं होतं. हे आपण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम चॉकलेटमध्ये इतके सारे गार्निश बनवले जे तुम्ही पंधरा ते वीस केक्स त्याच्यात डेकोरेट करू शकता. तुम्ही रूम टेम्परेचरला चॉकलेट गार्निश, तुमच्या इथे टेम्परेचर जर आत्ता कमी असेल तर तुम्ही ते स्टोअर करू शकता किंवा मग तुम्ही रेग्युलर फ्रीजमध्ये रेग्युलर फ्रीजच्या टेम्परेचरला सुद्धा चॉकलेट गार्निश स्टोअर करू शकता. तुमच्याकडे उकाडा वाढायला सुरुवात झाली असेल, तुमच्या इथे रूम टेम्परेचर आत्ता जास्त असेल तर तुम्हाला ते रेग्युलर फ्रीजमध्ये स्टोअर करावे लागतील, नाही तर चॉकलेट गार्निश मेल्ट होतील. तर मंडळी, आजचा तुम्हाला बेसिक चॉकलेट गार्निशचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढच्या वेळेस मी तुम्हाला याच्यापेक्षा वेगळ्या चॉकलेट गार्निशचा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.